नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जालना जिल्ह्यातली पोलीस पाटील या पदासाठीची 185 पदासाठीची भरती जाहिरात जी आहे 2025साठीची ते प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर मग त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी काय असणार आहे, याच्यासाठी कोण अर्ज करू शकता, याची संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर जालना जिल्हा पोलीस पाटील पदासाठी अर्ज करायला सुरुवात जी आहे या जाहिरातीवरल्या पदासाठी 15 सप्टेंबर 2025पासून सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 30 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज याच्यासाठी करू शकता. याच्यासाठी जे आहे तर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 800 आणि राखीव म्हणजे राखीव प्रवर्ग जे असतात आरक्षित पदे, त्याच्यासोबतच आर्थिक दुर्बल घटकातून असेल तर 600 रुपये परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. तुम्हाला ते परीक्षा शुल्क जे आहे ते ऑनलाईन अदा करणे बंधनकारक असणार आहे. त्यानंतर पोलीस पाटील पदासाठी किमान शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती 10वी पास असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे तर ते तुम्हाला किमान 25 आणि कमाल जे आहे ते 45 वर्ष आवश्यक असणार आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी जो आहे अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक व कायम रहिवासी असणं आवश्यक आहे. तहसील कार्यालयाकडील वय व अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक असणार आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. त्यासोबतच जे आहे तर इथं क्रायटेरिया जो आहे तो देण्यात आलेला आहे. याच्यासाठी जे आहे तर 80 मार्काची लेखी परीक्षा आणि 20 गुणांची तोंडी परीक्षा होणार आहे. असे 100 गुणांची परीक्षा याच्यासाठी आयोजित केली जाणार आहे. याच्यासाठीचा अभ्यासक्रम जो आहे तर तो देण्यात आलेला आहे तोंडी परीक्षेचा तसेच लेखी परीक्षेसंदर्भातला. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे त्याच्या संदर्भातल्या डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. पोलीस पाटील या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. डिटेलमध्ये याची जाहिरातीची माहिती जी आहे तर ते PDFमध्ये देण्यात आलेले आहे. याचं PDF जे आहे ते टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जालना जिल्ह्याची पोलीस पाटील पदासाठी 185 पदाची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. अर्ज कसा करायचा त्याची स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत, ते व्यवस्थित फॉलो करा. काही अडचण आल्यास तुम्हाला इथे दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. आणि जागा ज्या आहेत त्या कुठल्या गावानुसार आहेत, विभागानुसार आहेत आणि कुठल्या कॅटेगरीसाठी ती जागा आहे हे डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे, ते व्यवस्थित बघून घ्या आणि नंतरच तुम्ही इथं अर्ज करण्यासाठी पात्र असाल. Thanks for the watching. आणि कॅटेगरी वाईज जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातीसाठी 24 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 16, विमाप्रसाठी 4, विभक्त जाती असाठी 4 आहेत, भटक्या जमाती बसाठी 4 आहेत, भटक्या जमाती कसाठी 2 7 आहेत, भटक्या जमाती डसाठी 5 आहेत, इतर मागासवर्गासाठी 34 आहेत, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी 19, आर्थिक दुर्बल घटकासाठी 23 आणि अराखीवसाठी 43 असे एकशे एकूण 185 पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. Thanks for the watching.